तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता, महाराष्ट्र बँकेची भरती सुटली, त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, असाच प्रतिसाद द्या, तर खूप खूप धन्यवाद. आता एक नवीन भरती सुटली मित्रांनो, ती भरती काय पहा, G M C Pune Bharti म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पुणे येथे तीनशे चोपन्न जागांसाठी भरती. मित्रांनो, पुणे येथे भरती आहे, एकदम भर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तिथे तीनशे चोपन्न जागांसाठी भरती आहे. तर पहा मित्रांनो, ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे ससून रुग्णालयात भरती मित्रांनो. पहा, पाच सहा दोन हजार पंचवीसची जाहिरात आहे. पूर्णपणे आपण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की जी पण भरती सुट्टी मित्रांनो, त्याचा आपण जी आर टाकतो, जी आरचा स्क्रीनशॉट टाकतो, जेणेकरून विद्यार्थ्याच्या मनात हा डाऊट राहायला नको किंवा संभ्रम राहायला नको की मित्रांनो भरती सुटली का नाही, फेक तर नाही. तर मित्रांनो पूर्णपणे खरी जाहिरात आहे. ही पहा मित्रांनो, जाहिरात सुटली, त्याचा आपण तुम्हाला स्क्रीनशॉट टाकलेला आहे इथं. तर पदाचं नाव तपशील पहा मित्रांनो. तर पदाचं नाव आहे गॅस प्लांट ऑपरेटर एक, भंडार सेवकाची एक जागा आहे, प्रयोगशाळा परिचारकाची एक जागा आहे, दवाखाना सेवकच्या चार जागा आहेत आणि संदेशवाहकच्या दोन जागा आहेत मित्रांनो. त्याचप्रमाणे सहावं आहे मित्रांनो, बटलरच्या चार जागा आहे, सातवं पद आहे माळी तीन जागा आहेत, प्रयोगशाळा सेवक आठ जागा आहेत, स्वयंपाकी सेवक आठ जागा आहेत, नाभिकच्या आठ जागा आहेत मित्रांनो, सहाय्यक स्वयंपाकी नऊ जागा आहेत, तर हमाल हमालाच्या तेरा जागा आहेत मित्रांनो, रुग्णवाहक दहा जागा आहेत, क्षेत्ररक्षण सेवक पंधरा जागा आहेत, शिपाई दोन जागा आहेत आणि पहारेकरी तेवीस जागा आहेत मित्रांनो. सतरावा चतुर्थ श्रेणी सेवक छत्तीस जागा आहेत, आया अडतीस जागा आहेत आणि कक्षसेवक एकशे अडुसष्ट जागा आहेत. अशा मित्रांनो टोटल तीनशे चोपन्न जागा आहेत. तर मित्रांनो मित्रांनो ही सगळी जी पदं आहेत ती गड्ड्याची पदं आहेत. आता मित्रांनो तुम्हाला ह्याचा पगार वगैरे भरपूर, तुम्ही तुम्ही समजा ही पदाचे नाव ऐकून तुम्ही समजा बा काय पदे आहेत बुवा, गड्ड्याचे पदे आहेत, तसं नाही मित्रांनो, पगार पण चांगला आहे. आणि कुठेतरी मित्रांनो एम I D सीत काम करण्यापेक्षा काहीतरी इतर प्रायव्हेट नोकरीमध्ये काम करण्यापेक्षा हा एक उत्तम पर्याय आहे मित्रांनो. आज पगार पण चांगला आहे. तुम्हाला जर ज्या कोणी विद्यार्थी तुमचा M P S C U P S सीचा अभ्यास करतात त्यासाठी ही एक नंबर गड्ड्याचं पद चांगले आहे, कारण तुम्हाला अभ्यासालाच टाईम भेटतो, कारण अभ्यासाला टाईम कमी भेटेल पण तुमची फायनान्शियल कंडिशन चांगली होऊ शकते मित्रांनो. प्रत्येक स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्वात मोठं हे असतं की बा फायनान्शियल, आपलं वय वाढत जातं, घरची जबाबदारी वाढत जाते, आपल्याला घरच्याहून पैसे मागायला मित्रांनो लाज वाटते. त्यासाठी मित्रांनो ज्या कोणाला फर्दर अभ्यास करायचा आहे त्यासाठी पण एकदम उत्तम पद आहे मित्रांनो हे. तर पुढे याचे पगार किती कसं काय आपण इतर फायदे पण तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो याच्यात आपण शैक्षणिक पात्रता पाहू ती काय आहे. तर शे बऱ्यापैकी मित्रांनो जी पदं आहेत मित्रांनो त्यांना सगळ्यांना फक्त दहावी उत्तीर्ण पाहिजे. महत्त्वाची गोष्ट, जे विद्यार्थी दहावी उत्तीर्ण झाले त्यांच्यासाठी फक्त सगळे पदं आहेत दहावी उत्तीर्ण, पद क्रमांक पाच पहा. फक्त काही काही अशी पदं आहेत त्यांना मित्रांनो फक्त त्यांची थोडे ॲडव्हान्स आहे, बाकी सर्व जी पदे पहिली पाच पदे ती एस एस सीमध्ये मित्रांनो तुम्ही दहावी उत्तीर्ण केलेली पाहिजे. सहावं पद आहे पहा मित्रांनो, त्यासाठी फक्त एस एस सी प्लस एक वर्षाचा अनुभव आहे. सातवं पद एस एस सी प्लस त्याला माळी तुम्ही कारण माळी याला फॉर्म भरणार आहे आज असणार तर मित्रांनो माळी याचं माळी प्रमाणपत्र पाहिजे. बाकी पद क्रमांक नऊ आहे मित्रांनो, एक वर्ष अनुभव पाहिजे तुम्हाला. पद क्रमांक दहा पण त्याला दहावी उत्तीर्ण प्लस I T तुम्ही कारण बार्बरला फॉर्म भरला तुम्हाला मित्रांनो I T I barber केला पाहिजे. पद क्रमांक अकरा मित्रांनो एस एस प्लस एक वर्षाचा अनुभव पाहिजे. आणि बाकी सगळे सोळा पर्यंत मित्रांनो दहावी उत्तीर्ण प पद आहेत एकोणीसपर्यंत मित्रांनो महत्त्वाचे. तर मित्रांनो जेवढी पण पदं आहेत तुम्ही फक्त त्यात एक तुम्ही जर स्पेशल ह्याला जर फॉर्म भरत असाल, बार्बर झालं, माळे झालं, बटर झालं, तर त्याला तुम्हाला I T I मागितलेलं आहे. बाकी जेवढी पण पदं आहेत मित्रांनो त्यांना सगळे दहावी उत्तीर्ण. जे विद्यार्थी दहावी पास केलेले आहेत मित्रांनो त्या सर्वांना फॉर्म भरता येणार आहे मित्रांनो याच्यामध्ये. बाकी <clears throat> ॲडव्हान्स आहेत त्याला तुमचे टेक्निकल जे को पदं आहेत त्याला मित्रांनो तुमचे सर्टिफिकेट पाहिजे. तर महत्त्वाचं मित्रांनो सगळी पदं ही थोडक्यात सांगायचं झालं जेवढी पदं आहेत मित्रांनो ती दहावी उत्तीर्ण पदं आहेत. पुढे आता आपण याची निवड प्रक्रिया क कशी आहे व तुमचं भरतीला सिलेक्शन कसं होईल ते सांगतो पहा. लेखी परीक्षा पहिली होणार मित्रांनो तुमची लेखी परीक्षा. प्रत्येक स्पर्धा परीक्षा जी असते लेखी परीक्षा ती कम्प्युटर बेस्ड ऑफलाईन टेस्ट दोन्हीपैकी एक असू शकते. तर लेखी परीक्षा शक्यतो कम्प्युटर बेस्ड असू शकते मित्रांनो. जी एम सीच्या जेवढ्या भरत्या होत्या टी सी एस कंडक्ट करते. तर मित्रांनो थोडक्यात म्हणजे नव्वद टक्के चान्स हे कम्प्युटर बेस्ड असणार आहे. तर पहा मित्रांनो त्यांनी जी आर म्हणजे लेखी परीक्षा स्वरूप दिले ते काय पहा मित्रांनो, जी आरमधलं मी घेतलेलं आहे पहा. पदाचे नाव गड्ड वर्ग चार सम समकक्ष पदे. मराठीचे असणार पंचवीस प्रश्न असणार पन्नास मार्काला. इंग्रजीचे असणार मित्रांनो पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला. सामान्य म्हणजे जी केचे असणार पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला. बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला. एकूण गुण असणार शं <clears throat> एकूण प्रश्न असणारे शंभर, गुण असणारे दोनशे मित्रांनो. तर परीक्षेचा कालावधी असणार आहे दोन तास म्हणजे एकशे वीस मिनटं. तर मित्रांनो पहा मित्रांनो दोनशे मार्काचा पेपर आहे, शंभर प्रश्न असणार, एक प्रश्न दोन मार्काला असणार आहे. पूर्णपणे हा सिलेबस आहे मित्रांनो. हा जो सिलेबस आहे मित्रांनो हा जी आरमधला सिलेबस आहे, एकदम ॲक्युरेट सिलेबस आहे. महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. आता मित्रांनो थोडक्यात सांगायचं झालं आपल्या ग्रामीण भागात तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना फक्त आता मी स्वतः अनुभवले, आपल्या डोक्यात एकच असतं बुवा पोलीस भरती, आर्मी भरती वा नेव्ही एअरफोर्स थोडं कमी असतं मित्रांनो, पण बऱ्यापैकी आलो आहे आता ह्यात आम्हाला भरती व्हायची. तर मित्रांनो ह्याच्यापेक्षा पण आपण कारण बघा सिलेबस तोच आहे सगळा, काय वेगळं आहे, फक्त इंग्रजी ॲड झालेलं आहे, तेच सिलेबस आहे. तर आपण या भरतीकडे मित्रांनो दुर्लक्ष करतो, कारण ह्या भरत्या पण मित्रांनो एकदम चांगल्या भरत्या आहेत. त्यासाठी ह्याचा परीक्षेचा अभ्यास पण एक नंबर. तुम्ही मित्रांनो नक्की नक्की ह्या स्पर्धा परीक्षा द्या. तर मित्रांनो हा झाला परीक्षेचा एकदम स्वरूप आणि परीक्षा कालावधी दोन तास एकशे वीस मिनिटे. पुढं पहा निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो, प्रत्येक बरोबर उत्तराला एक गुण मिळतो, चुकीच्या उत्तराला <clears throat> म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही, न सोडवल्या प्रश्नाला शून्य गुण. तर मित्रांनो याला निगेटिव्ह मार्किंग हा एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे.
सेकंड पहा, गुणांच्या आधारे मेरिट लिस्ट, लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांची यादी तयार केली जाईल. तर मित्रांनो तुम्हाला लेखी परीक्षा <clears throat> जे लेखी परीक्षा जेवढे मार्क पडले त्यांचं तुमच्या मित्रांनो मेरिट लावलं जाईल. तिसरं पहा मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. मी तुम्हाला प्रत्येक भरती सांगतो मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट असणं खूप गरजेचे आहे. जर मित्रांनो तुम्ही ई डब्ल्यू एस असताल, ई डब्ल्यू एस पूर्णपणे किंवा तुम्ही कास्टमध्ये असणार, सर्व मित्रांनो एस सी किंवा एस टीच्या कॅटेगरीमध्ये कास्टमधील जे विद्यार्थी असतील त्यांनी मित्रांनो आपले डॉक्युमेंट एकदम ॲक्युरेट ठेवा. कारण डॉक्युमेंट तुम्ही जर भरती कर्माया मित्रांनो जवळजास हात होता, सर्व भरतीला क्लिअर होतो, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये ते चूक आढळली तर त्याला नोकरीमधून आउट केलं गेलं. तर मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही भरती झाला, कुठं पण भरती व्हा सरकारी नोकरी, जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जर चुकी आढळली तर मित्रांनो तुम्हाला नोकरीवरनं सुद्धा काढून टाकलं जाऊ शकतं. त्यासाठी मित्रांनो डॉक्युमेंट तुम्हाला प्रत्येक सांगतो मी, आपल्या मित्रांनो पाच सहा दिवस नाही एक महिना घालवा डॉक्युमेंटसाठी, पण डॉक्युमेंट क्लिअर करा. कारण तुमचा एवढा अभ्यास करून काही फायदा होणार नाही जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये चूक आढळ चूक असेल तर तुमचं डॉक्युमेंट खराब असते किंवा डॉक्युमेंट बरोबर नसेल. एवढा आपण जीव तोडून अभ्यास करतो मित्रांनो, कायसाठी, एक भरतीसाठी. त्या भरतीला तुम्ही लागून जर तुम्ही डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असेल काय फायदा. तुम्ही मित्रांनो तहसील कार्यालयात जावा, इकडे तिकडं आपलं डॉक्युमेंट सगळ्यात पहिलं आपलं स्प जो विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत उतरणार आहे त्याचं फर्स्ट पहिली पहिली पायरी पहिली पायरी असली पाहिजे मित्रांनो की मला डॉक्युमेंट कंप्लीट करायचे आहेत, माई डॉक्युमेंटेशन बरोबर असले पाहिजे मित्रांनो. डॉक्युमेंट खूप महत्त्वाची आहे. चौथं आहे मित्रांनो वैद्यकीय तपासणी. उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सेवेसाठी सक्षम आहे का ते तपासले जाईल. प्रत्येक मित्रांनो सरकारी भरतीसाठी मेडिकल होतं, थोडक्यात नॉर्मल मेडिकल होणार असं काय आहे पाहिजे ना मित्रांनो. सर्व तुमचे मेडिकल टेस्ट केले जाणार, एक दोन थोडक्यात तुमची मेडिकल टेस्ट केली जाणार. चौथे मित्रांनो. आता मित्रांनो याची वयाची अट पहा मित्रांनो, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अठरा ते अडतीस वर्ष जे ओपन कॅटेगरीसाठी विद्यार्थी आहेत मित्रांनो ते अडतीस वर्षामध्ये मित्रांनो त्यांची <clears throat> हे आहे. मागासवर्गीय, खेळाडू, अनाथ व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी पाच वर्षे सूट आहे मित्रांनो. जे विद्यार्थी मागासवर्गीय, खेळाडू, अनाथ किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील ते मित्रांनो वय वर्ष त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. एवढी म्हणजे त्याची क्रायटेरिया आहे मित्रांनो. तर पहा नोकरी ठिकाण पुणे आहे मित्रांनो. जी एम सी पुणेची ॲडव्हर्टाइजमेंट आहे, भरती आहे, तर तुम्हाला नोकरी ठिकाण ससून रुग्णालयात पुणे आहे मित्रांनो. तर फी पहा मित्रांनो, खुला प्रवर्ग एक हजार रुपये फी आहे आणि राखीव प्रवर्ग नऊशे रुपये फी आहे. तर फू गड्ड्याचं पद असलं तरी मित्रांनो हजार आणि नऊशे रुपये फी असल्यावर शक्यतो ही exam T C S conduct करणार. पण एवढी मग एवढी फी जर सरळ सेवा किंवा एम पी एस सेवाचा कंडक्ट कंडक्ट करत असेल तर फी दोनशे तीनशे रुपये असते. तर मित्रांनो ही एक हजार न एवढी फी आहे म्हणजे थोडक्यात मित्रांनो ही एक्झाम ही टी सी एसमार्फत घेतली जाणार आहे. पुढे पहा आता कामे काय असतात, तुम्ही गड्ड्याची थोडक्यात तुम्हाला सांगतो मित्रांनो कामे काय असतात. तर पहा स्टाफ नर्स किंवा नर्सिंग ऑफिसर म्हणून तुम्ही भरत झाला तर रुग्णांची काळजी घेणे, औषध देणे, रुग्णांना सहाय्य करणे, लॅब तंत्रज्ञ रक्तमूत तपासणी, नमुने घेणे, चाचणी करणे. तर मित्रांनो वॉर्ड बॉय तुम्ही ॲब वॉर्ड बॉय गड्ड्याचं पद पहा वॉर्ड बॉय अटेंडंट रुग्णांना मदत करणे. थोडक्यात म्हणजे काय म्हणजे आरोग्यसेवा प्रश्न व तांत्रिक कामे या स्वरूपाची जबाबदारी <clears throat> पदानुसार पार पाडावी लागते. तर मित्रांनो आता महत्त्वाचं तुमच्या कोणत्या ह्याला फॉर्म भरताय, जर तुम्ही वॉर्ड बॉयला किंवा स ह्याला फॉर्म भरला तर रुग्णांची सेवा करणे, थोडक्यात तुम्ही मित्र रुग्णांची सेवा करणे, त्यांची देखभाल करणे, स्वच्छता वगैरे करणे हे तुमचे काम असले असणार आहे. आता मित्रांनो तुम्ही म्हणसाल असली काम आहेत असली मित्रांनो कामाला काही काम ही देवपूजा असं म्हटलं जातं. कामाला ज्या कामातनं आपल्याला चार पैसे मिळणार आहे, ज्या कामामुळे आपलं कुटुंब चालणार आहे, ते काम कधी कोणतंही काम तर हलकं मोठं छोटं नसतं मित्रांनो. कारण हे पण याला पगार चांगला आहे. ह्यात <clears throat> तुम्हाला मित्रांनो तुमचं कुटुंब चालत असेल तर प्रत्येक काम हे मित्रांनो सर्वश्रेष्ठच मानलं जातं. तर पुढं पहा मित्रांनो, पगार व इतर फायदे काय तुम्हाला सांगतो. आता खूप <clears throat> मुलांचे प्रश्न प्रश्न आहे, गट्ट्याचं पद आहे बा, ग्रुप डीचं पद आहे, तर ह्याला पगार वगैरे काय, तर पगार पहा मित्रांनो. आता हा सातवा वेतन आयोगानुसार पगार आहे, अजून आठवा वेतन आयोग लागायचा, त्यानंतर पगार पहा मित्रांनो. तर वेतन श्री जरा दिली बा पंधरा हजार रुपये ते स <coughs> सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये. तर पहा मित्रांनो, सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयापर्यंत तुम्हाला पगार पंधरा हजार स्टार्टिंग म्हणजे पंधरा हजार बेसिक पे झाला तुमचा, मूल वेतन झालं. यात मित्रांनो तुम्हाला नंतर इन्क्रीमेंट लागून वगैरे सगळं तुमचं थोडक्यात तीस ते चाळीस हजार रुपये हातात पगाराची इझी पडणार. पुढं पहा महागाई भत्ता डी एस दर सहा महिने वाढतो. तुम्हाला मित्रांनो ह्यात काय सांगितलं पहा, वैद्यकीय सुविधा स्वतः कुटुंबासाठी मोफत किंवा सवलतीत, पेन्शन योजना भविष्य म्हणजे पी एफ असणार मित्रांनो. पुढं पहा, ग्रॅच्युटी विमा सुविधा, सुट्टी असणार, casual leave, medical leave, in earned leave, job security, कायम सरकारी नोकरी. मित्रांनो कायम परमनंट नाही आहे. आज तुम्ही प्रत्येक I T कंपनीचं अवस्था पाहिली असेल मित्रांनो, तिथले सर्व मुलांना तिथे काढून <clears throat> म्हणजे नोकरीवरनं काढत आहेत. तर हा मित्रांनो गव्हर्नमेंट जॉब आहे आणि मित्रांनो परमनंट जॉब आहे. तर महत्त्वाच्या तारखा पाहू मित्रांनो आता काय आपण. तर महत्त्वाच्या तारखा पहा, अर्ज सादर करण्याचा कालावधी पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प एकतीस आठ दोन हजार पंचवीस. मित्रांनो फक्त पंधरा दिवस त्यांनी फॉर्म भरायला दिले आहेत. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा भरण्याचा अंतिम दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत. हा परीक्षा दिनांक कालावधी बा यांनी वेबसाईट दिली मित्रांनो, या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांच्या प्रवेशपत्रद्वारे कळवण्यात येईल. तर मित्रांनो पंधरा दिवस फॉर्म भरायला मित्रांनो, फॉर्म नक्की भरा, कारण इकडे तिकडे मित्रांनो कंपनीत वगैरे जॉब करण्यापेक्षा जॉब एक नंबर आहे. आता जानेवारीपासून आठवा वेतन आयोग लागायची घोषणा झालेली आहे मित्रांनो. तर याचा पगार मित्रांनो पन्नास साठ हजार इझी झाले मित्रांनो, काय विषय नाही आहे, पन्नास हजार तर नक्कीच पगार जाऊ शकतो. त्यासाठी मित्रांनो फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या, कारण नंतर वेबसाईट वगैरे चालायचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मित्रांनो हे ग्रुप डीचं पद असलं तरी पगार वगैरे चांगला आहे आणि एकदम निवांत नाईंटी फाईव्ह जॉब आहे. नक्कीच याला मित्रांनो फॉर्म भरून टाका आणि <clears throat> सर्व डॉक्युमेंट वगैरे क्लिअर असले पाहिजे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद. मित्रांनो तुम्ही जे भरती डॉक्युमेंट तुम्हाला सांगितलं, डॉक्युमेंट खूप महत्त्वाचे आहेत. तर आता मित्रांनो ते भरतीला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात तुम्हाला थोडक्यात सांगतो पहा. पहिले मित्रांनो तुमचा अर्जातील नावाचा पुरावा, तुमचा दहावी बारावीचा मार्कशीट, वयाचा पुरावा मित्रांनो, आधार कार्ड तर आहेच मित्रांनो, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा. चौथा आहे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा. जर तुम्ही ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये येत असाल तर ई डब्ल्यूचा सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. पाच <clears throat> सहावा पाय अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांकास वैध असताना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र.
नॉन क्रिमिनल मित्रांनो खूप महत्त्वाचं आहे, ते तुमच्याकडे असलं पाहिजे. सातवं आहे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. जे विद्यार्थी जे व्यक्ती किंवा जे विद्यार्थी दिव्यांग म्हणून फॉर्म भरणार आहे त्यांचा दिव्यांगाचं सर्टिफिकेट असलं पाहिजे मित्रांनो. त्याचप्रमाणे आठवं आहे माजी सैनिक असल्याचा पुरावा. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुमच्या मित्रांनो एक्स सर्व्हिसमॅनचं सर्टिफिकेट असलं पाहिजे, ते खूप महत्त्वाचं आहे. एक्स सर्व्हिसमॅन सर्टिफिकेट, ते एक्स सर्व्हिसमॅन फॉर्म भरत असाल तर मित्रांनो नऊ आहे खेळाडूसाठी पात्र असल्याचा पुरावा. तर तुम्ही स्पोर्ट कोट्यात किंवा स्पोर्टमॅनसाठी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला मित्रांनो स्पोर्ट्समॅनचं सर्टिफिकेट पाहिजे, ते पण नॅशनलचं वगैरे. दहावा मित्र अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. जर तुम्ही अनाथ अनाथ असाल किंवा अनाथ म्हणून फॉर्म भरत असणार तुमच्याला अनाथ सर्टिफिकेट असलं पाहिजे मित्रांनो. अकरा जर तुम्ही प्रकल्पग्रस्तमधून असाल, प्रकल्पग्रस्त यासाठी फॉर्म भरत असणार तर प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट पाहिजे. बारा भूकंपग्रस्त सेम, जर तुम्ही भूकंपग्रस्त फॉर्म भरत असाल तर भूकंपग्रस्त सर्टिफिकेट पाहिजे मित्रांनो. अंशकालीन पदवीधर कर्मचारी आश्रय असल्याचा पुरावा. एस एस सी नावात बदल झाल्या <clears throat> असल्याचा पुरावा. तर तुमचा दहावी आणि ब दहावीच्या मार्कशीटमध्ये जर काय ते बदल झाला असेल तर त्याचा पुरावा तुमच्याकडे असला पाहिजे मित्रांनो. त्यात पुढं <clears throat> राखीव महिला मागासवर्गीय, तर त्यात मित्रांनो दिले खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ हे सगळं सर्टिफिकेट तुम्ही ज्या ज्या आरक्षणाचा लाभ घेत असाल त्या आरक्षणात तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. आणि मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. हे एवढी मित्रांनो तुमच्याकडं सोळा मराठी भाषा ज्ञान म्हणजे थोडक्यात मित्रांनो आपल्याला काय पुरावा असणार तर दहावीच्या मार्कशीट आपला पुरावा आहे. कारण दहावीच्या मार्कशीटमध्ये मित्रांनो आपला मराठी सब्जेक्ट असतो किंवा मराठी विषय असतो, तोच आपला पुरावा मानला जातो. तर हे मित्रांनो बा तुम्हाला सोळा जी कागदपत्रे आहे मित्रांनो जी जी आर त्यांनी दिलेली आहे तुम्हाला मी सांगितली, ही सोळा कागदपत्र तुमच्याकडं कंप्लीट असली पाहिजेत. आणि मित्रांनो कागदपत्र तुम्हाला मागं पण सांगितलं मी की हलक्यात घेऊ नका, कागदपत्र खूप इम्पॉर्टंट आहेत, खूप महत्त्वाची आहेत कागदपत्र, <clears throat> खूप महत्त्वाचे मित्रांनो. ही जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसतील तर ज्यांच्याकडे नाहीत त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या मित्रांनो, भरतीला फॉर्म भरून टाका.